श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. ओम नमः शिवाय. गणेशोत्सव जवळ आलेला आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या शंका तुमच्या माझ्या मनामध्ये निर्माण होत असतात. मग त्याला शास्त्राधार पाहायचा असतो. शास्त्रानुसार काय करायचं हे आपण आज या ठिकाणी ऐकणार आहोत. समजा गणपतीच्या काळामध्ये किंवा गणेशोत्सवामध्ये सुतक सोयर आलं तर गणपती बसवावा का? नाही. जर सुतक आणि सोयर असेल तर गणपती बसवू नये. अजून एक शंका असते, गणपती बसवल्यानंतर सुतक सोयर आलं तर काय करायचं? गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर समजा घरामध्ये सुतक आणि सोयर आलं तर तात्काळ आपल्या घरातील एखाद्या लहान मुलाला किंवा ब्रह्मचारी मुलाला बोलवावं किंवा शेजारी पाजाऱ्यांपैकी एखाद्याला बोलवावं किंवा मित्राला बोलवावं आणि त्याच्याकडून गणपती बाप्पाची विधिवत उत्तरपूजा करून घ्यावी. गुरुजींकडून उत्तरपूजा करून घेतल्यानंतर उत्तरपूजेच्या अक्षदा वाहून झाल्यानंतर त्याच व्यक्तीकडून गणपती बाप्पाचं विधिवत नेहमीप्रमाणे विसर्जन करावं. मनात कुठल्याही प्रकारची शंका न आणता अत्यंत प्रेमाने भगवंताकडे माफी मागून हे विसर्जन केलं तर कुठल्याही प्रकारचा दोष आपल्याला लागत नाही. म्हणून सुतक सोयर आलं तर घाबरून न जाता बाप्पाचं उत्तरपूजा करून विसर्जन करणं हे शास्त्रसंमत ठरतं. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.